हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज ना व्लॉग आहे वटपौर्णिमेचा, म्हणजे पूर्ण दिवस पोळ्या वगैरे आणि वडाची पूजा वगैरे ते करणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा. आणि वरती आले मी आज, म्हणजे तुम्हाला बॅकग्राऊंड ना वेगळं दिसत असेल, तर वरच्या घरात आले होते, कारण खाली घरात ठसका केला होता, त्याच्यामुळे वरी आलो. तर म्हटलं ठीक आहे चला व्लॉग तरी स्टार्ट करते वरती आले तर. Advik मी आणि त्याचे पप्पा आलं होतं, तर Advikचं इथं खेळायचं चाललंय. आम्हाला शिमिटात खेळायला लय आवडतं. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आज वटपौर्णिमा कशी सेलिब्रेट होती ते नक्कीच बघा. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा.
तर नाही ते ताई खाली पाणी वगैरे टाकून ना झाडू वगैरे मारून घेत होत्या आणि रांगोळी काढायची होती, त्याच्यामुळे मीच काढणार होते, पण म्हटलं नको मला कपडे वगैरे धुवायचे, जा म्हटलं ताईला काढा, मला कंटाळा पण खूप आला होता. मग मी सगळं काम वगैरे वरचं आवरून घेतलं आणि मग नंतर हेअरस्टाईल वगैरे केली. तर अशी केली होती हेअरस्टाईल. आत्ता काय एवढी छान दिसत नाही, पण माझा लुक कंप्लीट झाल्यानंतर एवढी छान दिसत होती ना ती हेअरस्टाईल, म्हणजे युनिक करण्याचा प्रयत्न केला होता. ज्या दिवशी दादानी गाडी आणली होती ना त्याच दिवशी मी हेअरस्टाईल ठरवली होती, कारण त्या दिवशी ना फुलाचा हार असतो ना त्याच्यासोबत हे फुलं पण शिल्लक राहिलेली, म्हटलं हीच हेअरस्टाईल करणार आहे, म्हणजे ठरवून ठेवलेली अगोदरच.
ताई या.
आई डबा खाली.
आई
झालं काय?
तुम्ही का आवरणार आहे? आवरा की. चिमणी. Advik. करते करते एकच मिनिट. ताई इकडे बघा. ताईच्या अंगात आले. ताई. हा आई बांधतात परत, आई बांधतात.
बांगड्या कधी घालाव्या म्या?
सर्व ताट करायचे.
बघू मला बांगड्या.
कुठले काढले
बांगड्या ना.
होय, गरम होलं, लाईट नाही तर. ताट काय काय करायचंय आई?
लगेच काढून टाकतात परत. घंटावर झालं माहिती ना काय.
आई ताट बी कुठं हा ग माय?
आपण ना त्या लग्नात दिलेलं
आई बघा बरं तुम्ही त्या ताटात भजी काढली. ताट
चांगले मोठे ताट आहेत.
ताटच नाही ना.
ताट मग घरातले मोठे कुठे ठेवले
ह्याच्यात.
तिथे वरती आई ती जमल की.
होय होय हा.
काढते दोन्ही तीन.
पर्सनली मला लुक हा खूप आवडला होता, म्हणजे जसा पाहिजे होता ना तसा एकदम सेम टू सेम झाला होता. आणि खरंच मला म्हणजे तो मला ना शेवटला साडी पण काढू वाटत नव्हती, एवढी छान दिसत, म्हणजे एवढा छान लुक झाला होता आणि मला स्वतःला खूप आवडला होता. तर म्हटलं चला आता इथे ताट वगैरे करून घेते. पूजेचं सामान ना रात्रीच भैयाला आणून ठेवायला सांगितलं होतं, कारण सकाळी गडबड नको आणि कुठे जाऊन आणणार. मग रात्रीच भैयाने आणलं होतं पूजेचं सामान. मग त्या बांगड्या वगैरे नसतात का ओटीचं सामान, ते ठेवलं होतं. परत दोऱ्याचे गुंडी, मणी असतात, मणी पण बांधतात मंगळसूत्राला, त्याच्यासोबत फ्री दिले होते. हळदी कुंकू, आंबा, ब्लाऊज पीस, म्हणजे असं सगळंच ठेवलं होतं. आणि पाण्याचा तांब्या पण भरून घेतला होता. एवढं सगळं पूजेला लागतंच, अगरबत्ती वगैरे, मग ते सगळंच घेतलं होतं जेवढं लागतंय तेवढं. म्हणजे आईला विचारून विचारूनच घेत होते. तर मस्तपैकी ते पूजेचं ताट ना रेडी केलं होतं मी. तर नंतर खाली गेलो होतं, मग दादा घरीच होते. मग दादाला ना कॅमेरामॅन बनवलं होतं. दादाला म्हटलं व्हिडिओ काढा आता तुम्हीच. मग दादाच इथे व्हिडिओ वगैरे काढत होते. मग सगळी तयारी वगैरे केली होती. म्हणजे आईला विचारून विचारून पूजा करत होतो, पण आईला पण एवढं काय माहिती नव्हतं, पण जेवढं माहीत होतं, जसं माहीत होतं तसं केलं. आणि लेकरांची नुसती लुडबुड चालली होती मध्ये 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 मध्ये. लेकरांना काय आवरलं नव्हतं, कारण सगळेच लेकरं तसेच होते बघा. चिवणी तर शर्ट घातलेलं ते पण काढून टाकलं होतं.
काय काय करायला? मी काय करा घेऊन? बघा बाई, लेकरं कसे करतात आई, हो का?
Advik तर काय झोपेतनं उठून आला होता, त्याच्यामुळे त्याला तर काय आवरलंच नव्हतं. साडी वगैरे मस्त घातली होती आम्ही तिघींनी पण भरपूर व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काढले. हौस हो, दुसरं काय नाही, हौस. मग फोटो व्हिडिओ वगैरे काढले आणि लेकरांनी काय आवरू दिलं नसतं, त्याच्यामुळे आईने काय आवरलं नव्हतं. आई लेकरांनाच घेऊन बसले होते. चार लेकरं आई सांभाळत होते माहिती आहे का. एक लेकरू तिकडं पळत होतं, एक इकडे पळत होतं आणि आमच्या तिघींची चालली होती पूजा. म्हणजे खूप लेकरं त्रास देतात माहिती आहे का. मग आई म्हटल्यावर राहू द्या, तुम्हीच करा पूजा, मी लेकरांना घेऊन बसते.
दिवा आहे ना.
काय नाही ताई आता.
काढलेलं का नाही दादाने?
अलीकडे घे बाबा, अलीकडे घे. हाय, लेकरं माझ्याकडे जमली
आई याला घ्या की.
ए, इकडे या. अरे इकडे या रे. लेकराला पूजू द्या ग, तुम्ही उठा.
काय माय आई.
चला तिकडे, तिकडे चला.
अरे तू कुठं बसतीय?
हे असलं सोंग आहे.
राहू द्या म्हणाव ना. नाही तर नाही ये म्हणावं लागलं गेलं ना.
वडाच्या झाडाची पूजा का करतात माहिती आहे का? सावित्रीने ना सत्यवानाची म्हणजे सत्यवानाचे प्राण ना यमाकडून परत आणले होते आणि हे सगळं ना या वडाच्या झाडाखाली झालं होतं. म्हणून या वडाच्या झाडाला ना नवऱ्यासाठी दीर्घ आयुष्य मागितले जाते असं म्हणतात. मला पण काय एवढं माहिती नाही, जेवढं माहिती होतं तेवढं सांगितलं. मी पण यूट्यूबवरतीच ऐकलं होतं, मला पण एवढी काय फुल याची स्टोरी माहिती नाही. म्हणून प्रत्येक स्त्री ना वडाच्या झाडाला म्हणते की माझ्या नवऱ्याला दीर्घ आयुष्य दे आणि वडाच्या झाडाची पूजा करते. तर आम्ही पण तेच करत होतो, आमच्या नवऱ्यासाठी ना दीर्घ आयुष्य मागत होतो, म्हणून वडाच्या झाडाची पूजा करत होतो.
आता कुठून आणू? ती कोण गही केलं?
नाही नाही, अजून नाही बांधाय.
आणि ते कसं बांधलं झालं?
मी नाही बांधाय, आपलं नाही बांधलेलं.
पडलं काय?
पडलंय ते आपलं नसेल.
मोठ्या दोऱ्याचं.
मी वरी ठेवून आले. आपल्या दोरी वरी आहे. त्याच्यात आहेत ना या.
आणि ते स्टार्टिंगला मणी दाखवले होते ना छोटे छोटे, ते मणी ना मंगळसूत्राला बांधतात. मला पण काय एवढं माहिती नव्हतं. आमच्या शेजारच्या ताई वगैरे काकू आहेत त्या, त्यांचं सगळ्यांचं बघून ना आम्ही पण शिकलो आहे. नाहीतर आम्हाला नव्हतं माहिती. इथे नवीन आल्या आल्या ना म्हणजे कशी पूजा करतात ते माहीत नव्हतं. मग ते एकमेकांचं बघूनच शिकलो होतो, तसंच करत होतो आम्ही तिघी जावा. आणि उशिरा आलो होतो कारण आम्हाला व्हिडिओ वगैरे काढायचा होता. म्हणजे आम्ही तिघीच सगळ्यात उशिरा आलो होतो कारण व्हिडिओ वगैरे काढायचे, रील्स वगैरे काढायची होती. मग म्हटलं आपण निवांत जाऊ. आता जेवढं येत होतं तेवढं तर आम्ही पूजा केली. खूप मस्त अशी पूजा झाली. म्हणजे पाहिजे तसं आमचा ना वटपौर्णिमेचा दिवस एकदम मस्त गेला. खूप म्हणजे खूप छान दिवस गेला.
बांधतात का? पण आपण
हा, राहू द्या राहू द्या.
ते लावा.
टाकू नको का डोक्यात त्या चिवड्या?
ए, कुठं चालली तू?
ते घे बाई, घे घे ते घे. किती पोरं आहे गं तेव्हा का?
बरं हाय.
ए देवांशी, इकडे या या इकडे. पाणी असं घ्यायचं चौकून, दोघीने हात लावा एका तांब्याला.
आणि आमच्या घरात ना पितळाचे दोनच तांबे होते. मग दोन तांबे भरून आणले होते. आता म्हटलं तिसरा तांब्या कुठून आणायचा? मग आई म्हटल्या दोघीजणी एकाच तांब्याने पाणी टाका, काय होत नाही. मग घेतलं टाकून.
तू बी फिर की.
फिरा ना. माझं माझं तांब्या
ताट घेऊन तांब्या घेऊन फिरा तिथं.
अगं उठतेस का नाही मग? लय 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 बदबद मध्येच असते लय बदबद. हो का ही? काय बाई, काय इथं काय डान्स करायला काय? ही बघ किती लेकरं, हो का? हो का? अगं सारखं की आहे नखरवाली.
इथं असतंय व्हय.
त्या वरी जातात.
लय लांब आहे आपली लेकरं.
हा वरी.
इकडे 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 इकडे. ए देवांशी. दादा आता उभा घ्या. दादा माझ्या मोबाईल मध्ये उभा घ्या आता. आता रील बनवायची.
इथे ना मध्येच व्हिडिओ कट केला होता, कारण म्हणजे रील्स काढायची होती ना, मग दादाला म्हटलं उभा कॅमेरा पकडा, त्याच्यामुळे मग कट केला, कारण वडाला फेरे मारताना रील्स बनवायचे होते आम्हाला. तुम्ही बघितलंच असेल यूट्यूब चॅनलवरती. आणि मोठ्यांचा आशीर्वाद घेणं ना कधी पण चांगलं असतं. म्हणजे या दोघी पण माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, माझ्या दोन्ही मोठ्या जावा आहेत त्या. या मोठ्या ताई आहेत आणि त्या मधल्या ताई आहेत.
फोटोशूट वगैरे केले, मोबाईलमध्येच काढले फोटो. आणि आता म्हटलं बघू रील्स वगैरे काढूया, कसे येतात कसे नाही काय माहिती. आणि माझा लुक कसा झाला तर नक्कीच सांगा. आरशात दिसतंय का? वेणी घातली नॉर्मल, पेशवाई टाईप हेअरस्टाईल केली, छान वाटते. आणि झेंडूचे फुलं लावले. तर माझा लुक कसा वाटतं तर नक्कीच सांगा आणि मी कशी दिसते तेही नक्कीच सांगा आणि तुमची वटपौर्णिमा कशी सेलिब्रेट झाली तेही सांगा. तर व्लॉग कंटिन्यू करा. तर चला पुढे आम्ही अजून काय काय करतो ते नक्कीच बघा.
मग इथे ना आईच्या पाया वगैरे पडले, हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. आईला मी शेवटपर्यंत म्हणत होते की तुम्ही का आवरलं नाही, का आवरलं नाही, नको नकोच म्हणत होत्या, कारण त्यांचं पण बरोबर आहे, लेकरांना बघत होत्या त्या. मग म्हटलं आम्ही एकजण घेऊन बसेल, एकजण पूजायचं, तर नाही म्हटल्या, राहू दे मी घेऊन बसते. आणि अद्विकने बघा कसला अवतार केला होता, सगळं अंगाला शिमीट लावून घेतलं होतं.
या हा? या, या, या.
आणि मग नंतर न वरती आल्यानंतर बघा माझा अवतार कसला झाला होता, अंबाबाईसारखा अवतार झाला होता. मग जेवायला वगैरे बसलो. उपवास होता सकाळपासून, पण आज चक्क मला भूक लागली नव्हती, नाहीतर मला उपवास असल्यानंतर ना एवढी भूक लागती की बापरे काय सांगायचं. आणि संध्याकाळी ना ताईची आणि भैयाची ॲनिव्हर्सरी होती, मग ती सेलिब्रेट केली आम्ही. म्हणजे बघा ना, वटपौर्णिमा पण त्याच दिवशी आणि ॲनिव्हर्सरी पण त्याच दिवशी. म्हणजे ताई खूप खुश होत्या की वटपौर्णिमा दिवशीच आमची ॲनिव्हर्सरी आली. मग ती छोटीशी ॲनिव्हर्सरी ना सेलिब्रेट करायचं चाललं होतं आमचं इथे. तर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच सगळे लाईफस्टाईलचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि वटपौर्णिमेचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला तोही नक्कीच सांगा.
हा, या, या.
या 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 या.
इथंच बसला तुम्ही, या या या.
हा हा.
मायो, काय छान
डोळे.
माय डोळे.
डोळे.
हा वहिनी साखर.
घरी चढते, घरीच उतरते.
थांब, थांब, झालं, झालं, थांब, थांब, झालं.
बरी आहे हो का?
तो ती.
तो?
तर बघ. अरे, इथं बघ. ओके का बघ, केक का बघ.
तिला काय, तिला घे बाय.
आई म्हण.
हा.
सगळं कसलं कुंकू. आई, आई, काय वाजव?
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे करा, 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 करा. हॅपी बर्थडे करा.
का करू नको.
Happy birthday, happy birthday.
तर संध्याकाळी तर माझा अवतार असला डेंजर होता ना, म्हणजे खूप म्हणजे खूप दमल्यासारखं होतं. फोटो वगैरे, हौसाने वगैरे मेकअप वगैरे सगळं करते, पण नंतर ते मेकअप वगैरे काढला आणि घरात येऊन बसलो ना, एवढं दमल्यासारखं होतं ना की हात पाय सगळं सगळं डोकं वगैरे सगळं दुखायला चालू होतं.
ये बा.
हीच लय शहाणं आहे, लेकरू.
बस. या. तो.
धक्का आहे, हिच्यासारखं नाही.
तो काय काय?
आता, आता, आता
असलं का आणलं हे?
घ्या, घे, घे. चला, घ्या. का बघ?
Happy birthday.
Happy birthday.
साडीवर कट पडला ना. बाया, नको बाई ताई.
झालं, झालं.
अगं, आवाज होईल.
होय की?
हा.
Happy birthday to you. Happy birthday. Happy anniversary to you. तो कधी?
त्याला कशात काढा.
आणि माझा व्लॉग कसा वाटला तो नक्कीच सांगा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. Thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.